हे बघा, आम्ही आता सगळीजण मुगाच्या शेंगा खात खात आम्ही घरी निघालोय.
आता ही एवढी शेंगा खिशात टाकून खेळायला जायचं आहे.
हे बघा, शेंगा घेऊन आता ते खेळायला निघालेत. तर खेळताना सुद्धा त्या सुद्धा ते आता मुगाच्या शेंगा खाणार आहेत. आणि आपल्याबरोबर आता मुगाच्या शेंगा सुद्धा आहेत. एक टाइमपास म्हणून या मुगाच्या शेंगा इकडे कोकणामध्ये संध्याकाळच्या वेळेला अ, बरेचशा शेतकऱ्यांच्या घरी खाल्ल्या जातात. ज्या वेळेला आपण मूग अ, मूग कडधान्य हे शेतावरनं काढतो त्यावेळेला बऱ्याचशा मुगाच्या शेंगा ह्या ओल्या अ, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असतात आणि प्रत्येक शेतकरी असाच मुगाच्या शेंगांचा आनंद लुटत असतो दरवेळेला.
शंभर टक्के शंभर टक्के.
शेतकऱ्याला टाइमपास करायचा असला तर या शेंगा खाऊन तो
या शेंगा आपण खाऊ शकतो संध्याकाळच्या वेळेला. आणि हा एक कोकणातला म्हणजे आवडताचा आवडतीचा विषय आहे मुगाचे शेंग म्हणजे.
जशी गुलाबजामला चव असते तशी या शेंगांना चव आहे.
संध्याकाळी चंद्राक संध्याकाळी चंद्राकडे बघून या शेंगा खाताना लय मजा येते.
कोण चंद्र आहे रे?
ही नाचते ती गौतमी पाटील.
म्हणजे बघा किती मुलांना आवड आहे. मुलं मुगाची शेंग खाता खाता गौतमी पाटील पर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत आता. नमस्कार, मी अजिंक्य आठवले. मी आता शेतावरती निघालोय आणि माझ्याबरोबर हे दोघं जण आर्यन आहेत. हा इकडे माझा मोठा भाऊ अनिकेत आठवले. आता शेतावरनं मूग काढला होता, म्हणजे मुगाचा टापा काढला जातो, त्यामध्ये मुगाच्या शेंगा वेगळ्या केल्या जातात. थोड्याशा ओल्या शेंगा ज्या आहेत त्या वेगळ्या केल्या जातात आणि सुका शेंगा वेगळ्या केल्या जातात. आणि ह्या ओल्या शेंगा आहेत, हे काय ह्या सुपामध्ये आम्ही घेतलेल्या आहेत. आर्यन दाखव रे ओल्या शेंगा कशा आहेत त्या आपल्या. हे बघा, ह्या अशा प्रकारे ओल्या शेंगा मुगाच्या आहेत आणि त्या आता आम्ही शेतावरती भाजायला घेऊन जाणार आहे. तर आम्ही हा हातामध्ये पेंडा घेतलेला आहे. हा पेंड्याच्या साहाय्याने आम्ही तिथे मुगाच्या शेंगा आता शेतावरती नेऊन भाजणार आहे. तर चला तर
चला चला पुढे चला.
हे बघा, हे आता आपण शेंगा भाजायला निघालो आहे शेतावरती. आम्ही पेंडा घेतलेला आहे आणि मुगाच्या शेंगा ह्या आम्ही सुपामध्ये घेतलेल्या आहेत. तो पुढे सुपामध्ये मुगाच्या शेंगा घेऊन चाललाय आणि हा पाठीमागनं पेंडा घेऊन चाललाय. आम्ही आता शेतावरती येऊन पोहोचलेलो आहोत आणि आम्ही आता शेतात आहोत आणि माझ्याबरोबर हे दोघंजण आर्यन आहेत आणि असे आम्ही चौघजण आता मुगाचे शेंगा घेऊन शेतावरती आलो आहे. तर आता आम्ही मुगाच्या इथे शेंगा भाजणार आहोत आणि या मुगाच्या शेंगा भाजण्याचा अनुभव हा आर्यन पवार याला चांगल्या प्रकारे आहे, कारण त्यांनी बरेच वेळा मुगाच्या शेंगा भाजलेले आहेत आणि दरवर्षी तो अशा प्रकारे मुगाच्या शेंगा भाजतो. तर आम्ही मुगाच्या शेंगा भाजण्याकरता पेंड्याचा वापर करणार आहोत आता.
बसला होता
हे बघा, इथं आमच्याबरोबर कुत्रा पण आलेला आहे आणि हे तिघंजण आता इथे शेंगा भाजते. तर आर्यन आता इकडची जमीन आहे ती पेंड्याच्या साहाय्याने झाडून घेतोय. हे बघा, ही जागा साफ करून घेतोय तो इथे शेंगा भाजण्यासाठी. आता तू शेंगा घेतोयस ना रे टाकून?
आता मी जमिनीवरती अशा शेंगा पसरवणार आहे.
हां, तर ह्या सुपातल्या शेंगा आता तो जमिनीवरती पसरवून घेतोय. थोड्याशा पातळच टाकायला लागतात त्या, म्हणजे त्या व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजल्या जातात. आमच्या इकडचा गावा ठिकाणचा गावठी मूग आहेत आणि ह्या गावठी मुगाच्या सा शेंगा आहेत आणि या मुगाला अशी एक चांगल्या प्रकारे अप्रतिम अशी चव असते. एकदा त्या माणसाला चव लागली त्या मुगाच्या शेंगांची की तो माणूस तो मुगाच्या शेंगा खातच राहतो.
हे का मुगाच्या शेंगा लावून घेतलेल्या आहेत जमिनीवरती आणि आता तो याच्यावरती पेंडा टाकेल. हा बघा, असा पातळ थोडाफार पेंडा त्याच्यावरती टाकून घ्यायचा. हा पेंडा आता आर्यनने इथं टाकून घेतलेला आहे मुगाच्या शेंगांवरती. हे आता मुगाच्या शेंगा भाजण्याचं काम चालू आहे.
बाकी काय काय लागणार आहे अजून?
आणि दरवेळेला इथे कोकणामध्ये आमच्या इकडे शेतावरती अशाच मुगाच्या शेंगा भाजल्या जातात आणि मुगाच्या शेंगा खाण्याची एक वेगळीच मजा आहे गावा ठिकाणची.
कशाला?
आणि बरीचशी लोकं अशाच प्रकारे शेंगा भाजून खातात. हे बघा, आता इथे या मुगाच्या शेंगा लावलेल्या आहेत खाली सुपातनं काढून आणि त्याच्यावरती त्याच्यावरती पेंडा टाकलेला आहे. आणि अशा प्रकारे इथे भट्टी लावण्याचं काम हा आता आर्यन पवार करतोय. ते ही भट्टी करणार आहे ना आपण मुगाच्या शेंगांची.
हो हो, माचीस दिला ना.
आणि या मुगाच्या शेंगांना एक वेगळीच चांगल्या प्रकारे एक वेगळ्या प्रकारची एक चव आहे आणि त्या मुगाच्या शेंगांची आपल्याला एक टेस्ट या ठिकाणी आता पाहायला मिळणार आहे.
पहिली वारीची दिशा बघायची आपल्याला.
म्हणजे वाऱ्याची दिशा बघायला लागते. ते बघा, तो वाऱ्याची दिशा चेक करतोय.
या दिशेला वारा इकडून लावू आपण.
हा बघा, आता आर्यन इथे भट्टीला भट्टी पेटवून घेतोय. तो वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे उलट्या दिशेने तो तिकडनं आता भट्टी लावणार आहे.
वाऱ्याच्या उलट्या
म्हणजे ती भट्टी व्यवस्थित लावली जाईल आणि शेंगा चांगल्या प्रकारे भाजल्या जातील आणि ती व्यवस्थित शांततेने जळते भट्टी.
शांततेने शांततेने जळते.
तर ही किती वेळात होईल रे?
साधारण दोन तीन मिनिट लागतात.
मी दोन तीन मिनिटात होईल.
हो.
आणि परत काय पेंडा वगैरे टाकायला लागतो का?
नाही.
नाही लागत. हे का झट्टी भट्टी मस्तपैकी जळते पुढे. मस्तपैकी आतनं आवाज येतोय शेंगांचा, म्हणजे ते शेंगा भाजले जाते त्यामुळे टपटप असा आवाज आतनं येतोय. याचा अर्थ ते शेंगा भाजले जाते. आतनं बाहेरनं दोन्ही साईडने पेंडा चांगला जळला की त्याला ती हिटीच्या जीवावरती शेंगा चांगल्या प्रकारे भाजल्या जातात.
झालेत का रे?
थोडंसं
थोडा वेळ ठेवणार आहेस?
थोडा वेळ पाच
म्हणजे एक पाच मिनटं शेंगा ठेवणार तशाच गार होईपर्यंत.
गार होईल.
म्हणजे शेंगा आता चांगल्या प्रकारे तयार झालेल्या आहेत आणि आता आपण त्या सुपाच्या साहाय्याने वारवणार आहोत.
आधी चेक करू आपण.
हां, ही बघा एक शेंग दिसते आपल्याला, शिजलेत थोड्याशा आहेत खरपूस.
शिजले शिजले. आता आपण हा काय रे काय रे, कधी भाजलीस काय नाही अशा?
हे व्यवस्थित घे, चारी बाजून घ्या ठोकून. हा निखार वगैरे निघून जातो, त्यामुळे त्या आपण शेंगा थोपटून घेतो. अजून झालेले आहे तिथे. आता या सुपाच्या साहाय्याने शेंगा वारवणार आहे. हे बघा, या शेंगा आपल्याला दिसतात समोर भाजलेल्या. या भट्टीमध्ये आता चांगल्या प्रकारे भाजलेल्या आहेत पेंड्याचा वापर करून. आणि हा आर्यन आता शेंगा वारवून घेतोय सुपानी, म्हणजे वरची जे काय राख वगैरे आहे ती निघून जाईल आणि आपल्याला शेंगा हातामध्ये मिळतील. आम्ही आता या शेंगा घेतोय गोळा करून आणि ह्या अशा निवडायच्या, म्हणजे त्यातले सगळे काटकी वगैरे असते ना ती बाजूला जाते रागबी.
आपण आता चव घेऊन बघू मुगाच्या शेंगेची.
करपले सुद्धा नाहीत.
हे बघा, ही मुगाची शेंग आहे, ही गावठी मुगाची शेंग आहे आमच्या इकडची कोकणातली. आणि जास्तीत जास्त बहुतेक शेतकरी हे गावठी मुगच करतात आमच्या इकडे. आणि ही मुगाची शेंग खाण्यामागे एक वेगळाच एक आनंद मिळतो. आणि दरवर्षी आम्ही अशा शेंगा भाजतो शेतावरती आणि ते खातो. एक नंबर चव लागते मुगाच्या शेंगेला. चांगल्या प्रकारे शिजलेले, उत्तम प्रकारे ही शेंग शिजलेली आता.
अप्रतिम अशी
अप्रतिम अशी एक चव आहे या शेंगेला.
चव आहे.
हे आपण आता सुपामध्ये भरून घेणार आहोत मुगाची शेंगा.
खडं बिडं काढ.
आता मुगाची शेंग आम्ही इथे शेतावरती भाजून घेतलेली आहे आणि ह्या सुपातमध्ये आम्ही मुगाच्या शेंगा निवडून घेतलेल्या आहेत. ह्या भाजलेल्या शेंगा आहेत.
खाऊनच संपवशील.
आणि इकडे आता दोघं जण आर्यन मस्तपैकी मुगाच्या शेंगांवरती ताव मारायला बसलेले आहेत. तर उत्तम प्रकारे आता ही मुगाची शेंग भाजलेली आहे आणि ते दोघं आता इथे बसून एका मुगाच्या शेंगा खाण्याचा एक आनंद घेते. तर कशी काय मुगाची शेंग झाली?
मस्त आले.
लय मस्त आहे एकदम.
लय भारी झाले का?
हो.
अ जाणार ना मग
हम्म. तर आज मजा आली ना?
हो.
मजा आली. आणि अशी आम्ही दरवेळेला मुगाची शेंग खातो शेतावर येऊन, आणि ही काय वेगळीच मजा आहे.
पुढच्या वेळे
ज्याप्रमाणे आपण पोपटी लावतो ना, ज्याप्रमाणे आपण पोपटी लावतो वालाच्या शेंगांची, त्याप्रमाणे ही एक प्रकारची आमची मुगाच्या शेंगांची पोपटीच आहे,
नट ठेवलेली.
हो.
झाणार आहे.
आहे ना रे?
हो, लय भारी.
हा, आणि एक नंबर शेंग लागते ही बघा.
हम्म.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
हा, धन्यवाद.
Bye bye.